भगवान भोलेनाथांच्या भक्तांनी हे पाच उपाय अवश्य करावे. ओम नमः शिवाय मंत्र हा सर्वात प्रभावी आणि सोपा उपाय आहे. रुद्राक्ष माळेने रोज ह्या मंत्राचा जप केल्याने नकारात्मकता दूर होते आणि सकारात्मक ऊर्जा मिळते. पूर्व किंवा उत्तरेकडे तोंड करून जप करावा. शिवलिंगाला जल अर्पण. रोज शिवलिंगाला शुद्ध जल अर्पण करणे अत्यंत शुभ मानले जाते. यामुळे मानसिक शांती आणि सकारात्मकता लाभते. बिल्वपत्र अर्पण. शिवलिंगावर बिल्वपत्र अर्पण करणे भगवान शिवाला अत्यंत प्रिय आहेत. यामुळे तुमच्या मनोकामना पूर्ण होतात. बेलपत्राचे पाने स्वच्छ आणि अखंडित असावीत. मंदिरात दिवा लावणे. महाशिवरात्री किंवा सोमवारी शिवमंदिरात दिवा लावल्याने धन आणि समृद्धीची प्राप्ती होते. आर्थिक समस्येसाठी रोज शिवलिंगावर पाण्यात अक्षत म्हणजे तांदूळ मिसळून अर्पण करा. सोमवारी शिवमंदिरात वस्त्र अर्पण करा आणि त्यावर अक्षदा ठेवा. हरसिंगारचे फूल शिवलिंगावर अर्पण करणे देखील आर्थिक समृद्धीसाठी उत्तम मानले जाते. कौटुंबिक समस्यासाठी रोज सकाळी शिवलिंगाला जल अर्पण करा आणि कुटुंबाच्या सुख शांतीसाठी प्रार्थना करा. गव्हाच्या पिठाचे पदार्थ बनवून भगवान शिवांना भोग लावा आणि ते गरजूंना दान करा. यामुळे कुटुंबात प्रेम वाढते. आरोग्याच्या समस्यासाठी ओम नमः शिवाय शुभम शुभम कुरु कुरु शिवाय नमः ह्या मंत्राचा जप करणे कठीण आजार आणि समस्या दूर करण्यासाठी प्रभावी आहे. रोज जल अर्पण करताना चांगले आरोग्य आणि दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करा. पितृदोषासाठी रोज पाण्यात काळे तीळ मिसळून शिवलिंगाचा अभिषेक करा. यामुळे जीवनातील अडचणी दूर होतात. जव पाण्यात मिसळून शिवलिंगाचा अभिषेक केल्याने पितरांचा आशीर्वाद मिळतो. वैवाहिक जीवनातील समस्यासाठी सोमवारी शिवमंदिरात रुद्राक्ष अर्पण करणे वैवाहिक जीवनातील समस्यासाठी शुभ मानले जाते. शिवाची पूजा नेहमी शांत आणि स्थिर मनाने करावी. पूजेत वापरली जाणारी सामग्री शुद्ध आणि पवित्र असावी. भगवान शिवाला त्यांची प्रिय वस्तू जसे की बेलपत्र, धतुरा, चंदन इत्यादी अर्पण कराव्यात. जलाभिषेक. शिवलिंगावर नियमितपणे जल अर्पण करणे आरोग्यासाठी खूप फायदेशीर मानले जाते. रुद्राभिषेक विशेषतः आजारपणात किंवा मोठ्या संकटाच्या वेळी रुद्राभिषेक करणे लाभदायक असते. देशी तुपाचा अभिषेक. शिवलिंगावर देशी तूप अर्पण केल्याने शारीरिक कमजोरी दूर होते आणि आरोग्य सुधारते.
आर्थिक समस्यांसाठी उसाच्या रसाचा अभिषेक. आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी सोमवारी शिवलिंगावर उसाच्या रसाने अभिषेक करावा. जवाचे पाणी अर्पण. शिवलिंगावर जव मिसळलेले पाणी अर्पण केल्याने धनप्राप्ती होते. मंदिरात दिवा लावणे. सोमवारी शिवमंदिरात दिवा लावल्याने सर्व मनोकामना पूर्ण होतात आणि धन मिळण्याची शक्यता वाढते. अखंड अक्षदा उपाय. शिवलिंगावर अखंड म्हणजेच न तुटलेले तांदूळ अर्पण केल्याने लक्ष्मीची प्राप्ती होते. तुपाचा नैवेद्य. घरात सुख समृद्धीसाठी शंकराला तूप, साखर आणि पिठापासून बनवलेल्या वस्तूचा नैवेद्य दाखवावा. दही आणि मध अर्पण. सोमप्रदोष व्रताच्या दिवशी दहीमध्ये मध मिसळून भगवान भोलेनाथांना भोग लावल्याने घरातील क्लेश कमी होतात आणि प्रेम वाढते. रुद्राक्ष अर्पण. सोमवारी शिवमंदिरात रुद्राक्ष अर्पण केल्याने वैवाहिक जीवन सुखी होते. शिवरक्षा सूत्र. नियमितपणे शिवरक्षा सूत्राचे जप केल्याने नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि संरक्षण मिळते. पांढरे वस्त्रदान. सोमवारी पांढऱ्या रंगाचे वस्त्रदान करणे शुभ मानले जाते. शिवपुराण श्रवण. शिवपुराणाचे नियमित श्रवण केल्याने अनेक प्रकारच्या पापांपासून मुक्ती मिळते आणि पुण्य प्राप्त होते. समस्या दूर करण्यासाठी शिवलिंगावर अनेक उपाय केले जातात आणि प्रत्येक उपायाचे स्वतःचे महत्त्व आहे. तुमच्या विशिष्ट समस्येनुसार तुम्ही योग्य उपाय निवडू शकता. काही उपाय खालीलप्रमाणे आहेत. तर जलाभिषेक. तर काय करावे? शिवलिंगावर नियमितपणे शुद्ध पाणी अर्पण करावे. फायदे तर मानसिक शांती आणि सकारात्मकता लाभते. तणाव आणि चिंता कमी होतात. आरोग्य सुधारते. तर पर्यावरणाचे संतुलन राखण्यास मदत होते. आणि दुग्धाभिषेक. तर काय करावे? शिवलिंगावर कच्चे दूध अर्पण करावेत आणि त्याचे फायदे तर चंद्रदोष दूर होतो आणि मानसिक तणाव कमी होतो आणि एकाग्रता वाढते. सौभाग्य आणि समृद्धी प्राप्त होते. तर बेलपत्र अर्पण. काय करावे? शिवलिंगावर तीन पानाचे बेलपत्र अर्पण करावे आणि त्याचे फायदे दरिद्रता दूर होते आणि सौभाग्य प्राप्त होते.
भगवान शिव प्रसन्न होतात आणि पापांचा नाश होतो, सकारात्मक ऊर्जा मिळते. नंबर चार, मध अर्पण. तर काय करावे? शिवलिंगावर शुद्ध मध अर्पण करावे आणि त्याचे फायदे तर चेहऱ्याची कांती सुधारते आणि आकर्षण वाढते, आत्मविश्वास वाढतो आणि समाजात मान सन्मान मिळतो, नात्यांमध्ये गोडवा येतो. नंबर पाच, साखर अर्पण. तर काय करावे? शिवलिंगावर साखर अर्पण करावी आणि त्याचे फायदे तर जीवनात मधुरता आणि समृद्धी येते आणि आर्थिक अडचणी दूर होतात आणि घरात सुख शांती नांदते. इतर उपाय, केशर मिश्रित दूध, विवाह संबंधित अडचणी दूर होतात आणि सुख शांती लाभते. दही स्थिरता आणि समृद्धी प्राप्त होते. तूप आरोग्य आणि दीर्घायुष्य लाभते. अक्षत म्हणजेच तांदूळ, धन संबंधित समस्या दूर होतात. जव संतान सुख प्राप्त होते. फूल मनोकामना पूर्ण होतात. लवंग आर्थिक अडचणी दूर होतात. कोणताही उपाय करताना श्रद्धा आणि भक्तिभाव असणे आवश्यक आहे. तर प्रत्येक समस्येसाठी विशिष्ट उपाय असू शकतो, त्यामुळे आपल्या गरजेनुसार योग्य उपाय निवडावा. मंदिरात जाऊन शिवलिंगाची पूजा करणे अधिक फलदायी असते. तुम्ही तुमच्या समस्यानुसार आणि श्रद्धेनुसार या उपायांचा अवलंब करू शकता. तर हर हर महादेव, श्री शिवाय नमस्तुभ्यम. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असेल तर.